मी निलेश सांबरे यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्याने आज जाहीर प्रवेश केला. खरं म्हणजे निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. एक कार्यकर्ता कसा असावा, एक आदर्श कार्यकर्ता, एक आदर्श समाजसेवक कसा असावा, त्याचं ज्वलंत उदाहरण निलेश सांबरे यांचं उदाहरण आहे. निलेश सांबरे यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने त्यांना शिवसेनेची एक मोठी जबाबदारी या ठिकाणी देतो. ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम.
धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.